प्रकरण 9, चलन आणि प्रमाण. चलनाची संकल्पना. आपण प्रथम समचलनाचा अर्थ शिकूया. गीता आणि सीता सेंट ज्यूड्स हायस्कूलच्या विद्यार्थिनी आहेत. गीता शाळेपासून 5 किलोमीटरच्या अंतरावर राहते. सीता शाळेपासून 7 किलोमीटरच्या अंतरावर राहते. दोघीही सायकलवरून जातात. त्यांचा वेग समान आहे. जर दोघीही एकाच वेळी निघत असतील तर घरी लवकर कोण पोहोचेल? होय, गीता लवकर घरी पोहोचेल. तिच्या घराचे शाळेपासूनचे अंतर कमी असल्याने तिला कमी वेळ लागेल. सीताच्या घराचे शाळेपासूनचे अंतर अधिक असल्याने तिला अधिक वेळ लागेल. समजा माया ही त्याच शाळेची दुसरी एक विद्यार्थिनी असून ती शाळेपासून 9 किलोमीटरच्या अंतरावर राहते आणि ती सुद्धा गीता आणि सीताप्रमाणे त्यांच्या इतक्याच वेगाने सायकलवरून जाते. सीता आणि गीतापेक्षा तिला अधिक वेळ लागेल की कमी वेळ? मायाला अधिक वेळ लागेल, कारण सीता आणि गीताशी तुलना करता तिचे अंतर अधिक आहे. गीता, सीता आणि माया यांच्या बाबतीत वेळेस अंतर हे गुणोत्तर सारखेच म्हणजे 3:1 आहे. अशा वेळी आपण म्हणतो की वेळ आणि अंतर यामध्ये समचलन आहे. जेव्हा एक राशी वाढते तेव्हा दुसरी राशीही वाढते आणि जेव्हा एक राशी कमी होते तेव्हा दुसरी राशीही कमी होते. शिवाय या संबंधित राशींचे गुणोत्तर समान असते. असे उदाहरण समचलनाचे असते. गीता, सीता आणि माया यांनी घरी पोहोचण्यासाठी तोडलेले अंतर आणि लागणारा वेळ यांची सारणी करूया. सारणीवरून स्पष्ट होते की जसे अंतर वाढते तसा लागलेला वेळही वाढतो.
सारणीमध्ये 15:5 चे गुणोत्तर बरोबर 15/5 बरोबर 3/1 बरोबर 3:1. सामायिक अवयवांचा लोप करून मिळालेल्या गुणोत्तराला संक्षिप्त रूप म्हणतात. म्हणून 3:1 हे 15:5 चे संक्षिप्त रूप आहे. 21:7 चे संक्षिप्त रूप बरोबर 21/7 बरोबर 3/1 बरोबर 3:1. 15:5 आणि 21:7 ची संक्षिप्त रूपे समान असल्याने 15, 5, 21 व 7 या संख्या प्रमाणात आहेत. शिवाय 21, 7, 27, 9 आणि 15, 5, 27, 9 याही प्रमाणात आहेत, कारण 21/7 बरोबर 3/1 आणि 27/9 बरोबर 3/1. शिवाय 15/5 बरोबर 3/1 आणि 27/9 बरोबर 3/1. म्हणून जेव्हा आपण A, B, C, D प्रमाणात आहेत असे म्हणतो तेव्हा त्याचा अर्थ एस बी आणि सीस डी ही गुणोत्तरे समान असतात असा होतो. म्हणजेच ए छेद बी बरोबर सी छेद डी.